प्रवीणजी स्वामी.
आठवडा प्रस्तावामध्ये माझ्या मागण्या किंवा विचार मांडत असताना एक दोन ओळी पहिल्यांदा म्हणतो. उशीर झालेला आहे तरी देखील, ना पूछो कि मेरी मंजिल कहाँ है, ना पूछो कि मेरी मंजिल कहाँ है, अभी तो सफर का इरादा है, ना हारूंगा हौसला कभी, ये मैंने किसी से नहीं खुद से वादा किया है, खुद से वादा किया है. उमरगा आणि लोहारा तालुक्याचं प्रतिनिधित्व करत असताना मी लोहारा तालुक्यासाठी नवीन अत्याधुनिक बस स्थानकाची उभारणी केली जावी. गेली अनेक वर्ष राज्यातील जवळपास अठ्ठावीस हजार ग्रामपंचायत कर्मचारी कार्यरत आहेत. त्यांचे इतर शासकीय कर्मचारीप्रमाणे वेतन श्रेणी सर्व लाभासह मिळावेत. ग्रामपंचायत कर्मचारी यांना सेवा ज्येष्ठता यादीप्रमाणे दहा टक्के कर्मचारी यांची भरती जिल्हा परिषदांमध्ये व्हावी. मागील सरकारने मुलींना उच्च शिक्षण मोफत देण्याची घोषणा केली होती. आजपर्यंत त्याची अंमलबजावणी काटेकोरपणे झाल्याचे दिसून येत नाही. याबाबत पदव्युत्तर शिक्षण घेत असलेल्या मुलींना मोफत शिक्षण योजनेचा लाभ मिळत नाही. पदव्युत्तर शिक्षण घेत असलेल्या मुलींना मुलींचा समावेश या योजनेत करण्यात यावा. शासकीय अनुदानित वैद्यकीय महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना विद्यावेतन म्हणजेच स्टायफंड देण्यात यावा. डी एल ई डी म्हणजेच डी एड परीक्षेसाठी तीन वर्षामध्ये पाच संधी मान्य आहेत. दोन हजार सोळा पासून राज्यात जवळपास चाळीस हजार मुली डी एड पदविका मिळवण्यापासून वंचित आहेत. एन टी सी एने प्रसिद्ध केलेल्या गॅझेटनुसार मुद्दा क्रमांक बारा एक नुसार संधी रद्द करण्याचे प्रावधान आहे. आपणास विनंती आहे की डी एड परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी पाच संधीची अट रद्द करून दहा संधी द्याव्यात आणि दोन हजार चार सोळा अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांना जून दोन हजार पंचवीस मध्ये परीक्षा देण्याची सुरुवात करावी व या विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणून सहकार्य करावे ही विनंती. उपजिल्हा रुग्णालय उमरगा येथे एकशे अडतीस बेड मान्य आहेत. सध्याची रुग्णालयाची इमारत सर्व सोयींसाठी अपुरी पडत आहे. मंजूर M R I scan centre, प्रयोगशाळा, लॉन्ड्री रूम, रुग्णासाठी किचन रूम, कर्मचारी क्वार्टर्स यांच्यासाठी जागा कमी पडत आहे. या सर्व गोष्टीसाठी नवीन जागेची तरतूद करावी, त्यासाठी निधी मंजूर करावा. जिल्हा परिषद शाळांचे आधुनिकीकरण करावे. दिल्ली सरकारच्या धर्तीवर दहा मॉडेल शाळांची निर्मिती त्या उमरगा आणि लोहारा तालुक्यांसाठी प्रत्येकी करावी ही विनंती मी या ठिकाणी करत आहे. अध्यक्ष महोदय, I T I college Umarga येथे मोटार मेकॅनिक ट्रेड सुरू करण्यात यावा, तसेच जे ट्रेड आहेत त्यांची विद्यार्थी संख्या वीस वरून तीस करावी आणि लोहारा तालुक्यासाठी तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी I T I कॉलेजची नवीन उभारणी करण्यात यावी. आश्रमशाळा, मूकबधीर शाळा अशा ठिकाणी विद्यार्थ्यांच्या आरोग्य तपासणी करण्यासाठी मानद डॉक्टरांची नियुक्ती केली आहे. त्यांना अडीच हजार इतके तुटपुंजे मानधन देण्यात येत आहे. त्याऐवजी पंधरा ते वीस हजार मानधन त्यांना देण्यात यावे. भारत निवडणूक आयोग यांच्या सूचनेनुसार दोन हजार बारा तेरा पासून राज्य निवडणूक आयोगाने संगणक चालकांची कंत्राटी पद्धतीने नियुक्ती केली आहे. त्यांचे मानधन दहा ते पंधरा हजार इतके आहे. गेली बारा वर्ष झाले ते कार्यरत आहेत. त्यांना एकत्रित मानधन रुपये पंचवीस ते पस्तीस हजार बँकेच्या मार्फत देण्यात यावेत. सर्व शिक्षा अभियान, समग्र शिक्षा अभियान अंतर्गत कंत्राटी पद्धतीने कर्मचारी नेमून अठरा वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्यांच्या वेतनाच्या बाबत एक समिती नियुक्त करण्यात आली होती. त्याची मुदत तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संपलेली आहे. याबाबत तो अहवाल घेऊन कर्मचाऱ्यांच्या कायम त्या कर्मचाऱ्यांना कायम सेवेत सामावून घ्यावे. त्याच पद्धतीने कंत्राटी पद्धतीने ज्या शिक्षकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे त्यांचं मानधन चौदा हजार सोळा हजार इतकं आहे. ते आत्ताच्या महागाईमध्ये अतिशय तुटपुंज आहे. ते पंचवीस ते तीस हजार करण्यात यावं ही मागणी मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून करू इच्छितोय. रोटरी ही आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करणारी संघटना आहे. त्या संघटनेचं उमरगा तालुक्यामध्ये खूप चांगलं नाव आहे. आम्ही मी रोटरीचा सदस्य म्हणून आम्ही जागा त्या ठिकाणी उपलब्ध करून देतो आहोत आणि त्याच्यावर बांधकाम करण्यासाठी, रोटरी भवन उभारण्यासाठी आपण कृपया निधी उपलब्ध करून द्यावा. इतक्या उशिरापर्यंत थांबून आपण आम्हाला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार मानून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.